नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आषाढी एकादशीच्या औचित्य साधून नांदेड क्लबच्या वतीने दहा वर्षापासून भाविक भक्तांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात येते. प्रसाद घेण्यासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. त्या उपक्रमाचे यावर्षीचे अकरावा वर्ष असून नांदेड क्लब मित्र मंडळाचे सर्व सदस्यांचे या कार्यक्रमाविषयी नागरिकांमधून चांगल्या भावना व्यक्त होत आहेत.
अ, तरोडा खुर्द आणि तरोडा बुद्रुकच्या अ, वतीने या ठिकाणी भाऊसाहेब चौकामध्ये अ, साबुदाणा खिचडीचं वाटप आज ए- ए- एकादशीच्या निमित्तानं करण्यात येत आहे. अ, ह्या दोन्ही मित्रमंडळाचे म्हणजे जे प्रमुख आहेत आमचे गोविंददादा देशमुख आणि महाजनदादा अ, हे या ठिकाणी प्रमुख आहेत. अ, जवळपास पंचवीस क्विंटलचा या ठिकाणी साबुदाणा खिचडीचं आणि केळीचं वाटप अ, आषाढीच्या निमित्तानं होत आहे. अतिशय उत्साहामध्ये अ, आषाढी एकादशी आज साजरी करण्यात येत आहे. सर्व भाविक भक्तांना आषाढीच्या अ, शुभेच्छा देते.
आषाढी एकादशी निमित्त नांदेड क्लब आम्ही इथे भावसार चौका मित्रमंडळातर्फे अ, खिचडी वाटप साबुदाणा बऱ्याच वर्षापासून, अनेक वर्षापासून आम्ही इथं करतो आणि सकाळी सहा वाजेपासून सुरुवात झालेली आहे याची. आणि माझे मित्र सगळे अ, डाक ताई पूर्ण आणि अशा प्रकारे आम्ही इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भंडारा ठेवलेला आहे आणि जवळपास पंचवीस क्विंटलची साबुदाणा खिचडी वाटप करीत आहोत आम्ही.